आज सतरा नोव्हेंबर हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन आहे. मी पहिल्यांदा बाळासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त साहेबांच्या स्मृतीसमोर नतमस्तक होते आणि आपल्याला आज सांगू इच्छिते की आज कोपरखैरणे विभागामध्ये आमचे सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी आम्हाला एम के मढवी हे उमेदवार दिलेले आहेत आणि त्यांच्या प्रचारसभेच्या आज इथे सभा होती आणि त्यासाठी सन्माननीय आमचे शिवसेनेचे ढाण्या वाघ राऊत साहेब आले होते, तसेच काँग्रेसचे भाई जगताप आले होते आणि आज खरंच ही प्रचंड सभा झालेली आहे आणि आज कोपरखैरणे नाही तर पूर्ण ऐरोली विधानसभा भगवीमय झालेली आहे आणि आमचे उमेदवार येत्या वीस तारखेला प्र होणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचंड मतांनी निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे आणि लोकांचा तसा प्रतिसाद देखील आहे. आणि एम के साहेबांनी केलेली गेली चार वर्ष ते चार वेळा ते नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत आणि नवी मुंबईतला एक भाग असा नाही की त्यांना कोणी ओळखत नाही आणि हे इथले स्थानिक भूमिपुत्र आहेत, या भूमीची त्यांना संपूर्ण माहिती आहे, अभ्यास आहे आणि असे अभ्यासू नगरसेवक येत्या तेवीस तारखेला प्रचंड मतांनी निवडून येतील अशी आम्हाला पूर्ण खात्री.